हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपल्या सगळ्यांचे आवडीचा प्रश्न संतोष पाटील, आपले सबस्क्रायबर, हे विचारलेला आहे. हे विचारतात, मॅडम, आपण पैसे वाचवायचे कसे किंवा गुंतवणूक कशी करायची हे त्यांना जाणून घ्यायचं आहे. आणि बरेच लोकांचा हा प्रश्न असतो, आमचं इन्कम कमी आहे, मग आम्ही कसं त्यातनं इन्व्हेस्ट करायचं, गुंतवणूक करायची, आपण कसं श्रीमंत व्हायचं, आपला इन्कम तरी एवढा कमी आहे. अहो, कमी इन्कम असून सुद्धा त्यातनं सुद्धा खूप श्रीमंत झालेली माणसं आहेत. मात्र काय पाहिजे ह्याला? डिसिप्लिन, शिस्त पाहिजे, अगदी शिस्त पाहिजे. नाही तर आपण काय म्हणतो, यो एवढे त्यांना काय करायचं. आता साधं एक्झाम्पल तुम्हाला मी सांगते. रोज 100 रुपये बाहेर चला रे चहा पिऊया किंवा सिगरेट घेऊ, असं करून कमीत कमी दिवसाला 100 रुपये खर्च करणारी माणसं कितीतरी आहेत. त्यांना म्हटलं तर अहो 100 रुपयांना काय होतंय हो मॅडम म्हणतील. हे दिवसाचे 100 रुपये तुम्ही बाजूला ठेवले की वर्षाचे किती होतात माहीत आहे का? 36,000 रुपये होतात, 36,000. म्हणजे असं छोटा छोटा खर्चसुद्धा खूप होऊन जातो आणि ऑपोजिट वेमध्ये थोडे थोडे तुम्ही बाजूला टाकत गेले तरी ते खूप वाढत जातात. अहो, एकात खूप मोठी टाकी आहे, अगदी त्याला छोटंसं छिद्र आहे, होल, पाणी काही अगदी एवढंसं जाते तरी टाकी रिकामी होणार का नाही? इन the same way रोज तुम्ही थोडं थोडं ते टाकत गेलात तरी टाकी भरली जाणार. आयुष्यातलं आपलं खर्च आणि एक्सपेन्सेस हेच सुद्धा हा नियम आहे. पहिला पॉइंट, आज मी तुम्हाला एक 7-8 पॉइंट्स देईन. हां, म्हणजे low income असूनही आपण कसे श्रीमंत बनू शकू ह्याला. पहिलं म्हणजे आपल्याला सगळ्याचा हिशोब आपण ठेवायला पाहिजे.
नो डाऊट मोठी लोकं त्यांच्याकडे कोटी नसते, ते ठेवत नसतील, पण आपल्याला छोटेतनं मोठं व्हायचं आहे तर आपण प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवायला पाहिजे. हल्ली खूप कमी लोकं ठेवतात, पण पूर्वी आमचे वेळी का नाही बरीच मेजॉरिटी लोकं प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत होते. रोजचं तारीख घालायचा, त्या दिवशीचा खर्च मांडून टाकायचा. अजूनही आम्ही आमच्या जुन्या हिशोबाच्या वह्या काढून बघितलं की आम्हालाच आश्चर्य वाटते. 80 सालाचे दरम्यान अहो 7 रुपये पेट्रोलला, आज 100 ओलांडली आहे कधी, तेव्हा 7 रुपयाला पेट्रोल होता, 2.5 रुपये 1 किलो साखर. त्यामुळे पूर्वी इन्कम पण कमी होतं, आता इन्कम पण वाढलेला आहे, त्यामुळे लोकांना एवढा बारकाईनं बघत नाहीत म्हणेन मी. पण पूर्वी एकूण एक ह्याचा हिशोब ठेवत होतो. असं आपण कायम हिशोब ठेव, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, खर्च करा, खर्च करण्याचं चूक नाही आहे, पण जिथे गरज नाही, वेस्ट होते, तिथे खर्च करू नका. फॉर एक्झाम्पल, तुम्ही मॉलला जाता, डीमार्टला जाता, एक लिस्ट बनवून घेऊन जावा की तुम्हाला काय काय आणायचं आहे, काय काय घ्यायचं आहे. नाही ते काय होतंय, आपण जातो तिथे हे दिसलं, हे घेतलं, कितीतरी गोष्टी आपल्याला गरजेच्या नसतात, तरी त्या अशा छान मांडून ठेवलेल्या असतात, एवढे आकर्षक वाटतात आपल्याला, आपण घेऊन टाकतो. मग घरात आल्यावरती पडून राहते कुठेतरी लॉफ्टवर. त्यामुळे एक म्हणजे व्यवस्थित खर्चाचा हिशोब ठेवा. आणि हा हिशोब का ठेवायचा म्हणजे आपल्याला कळते, सपोज तुम्ही कशाचं पेमेंट मी कधी केलेलं आहे हे पेमेंट हे कळते, त्यामुळे तुम्हाला बरेच रेकॉर्ड पण हेच मिळतात. त्यामुळे रोजचं रोज हिशोब ठेवायला पाहिजे. आणि पूर्वीचे काळी सगळेच करत होते हे, म्हणून आज ह्या स्टेजला आलेले आहेत. म्हणजे खर्च करताना आपण हिशोबानं खर्च करायचा आणि आपलं पेमेंट येते का नाही तेव्हा काय करायचं, आधी काय तुमची महिन्याची investment करायची आहे, 20%, 30%, whatever it is, आधी तर इन्व्हेस्ट करायचं, मग उरलेला खर्च करायचा.
हे बघा, नाही तर आपण काय करतो, इन्कम आल्यावर खर्च करतो, मग उरलेलं investment म्हणतो. असं नाही करायचं. आधी आलं का नाही काही investment करायची आहे, गुंतवणूक आहे तर गुंतवून टाकायचं आणि मग उरलेलं खर्च करायचा. ही झालं पहिलं पॉईंट महत्त्वाचं. दुसरं, असं म्हणतात कर्ज करा पण तुपाशी जेवा म्हणून. मोठे इंडस्ट्रियलिस्ट त्यांना मोठे काही सेटअप्सांना कर्ज लागते, पण आपल्यासारखले मध्यमवर्गीय अहो इवन फोन घ्यायचा तरी कर्ज काढला, फोन घेतला, आणि काही केलं तरी कपडे खरेदी केले तरी हप्तेवर. असं नाही करायचं. आपल्याकडे पैसे साठतात तेव्हा आपण घेऊ, पण आयफोनसाठी किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी, हे कशासाठी, नुसतं मनाला खुशी देते म्हणून. त्यामुळे आपण कसं खर्च करायचा हे जरा शिकून घ्यायचं. नाही ते काय होते हल्ली हल्ली तर काय घरात बसून आपण खरेदी करू शकतो. मोबाईल घेता, बघत जाता, हां हे छान वाटलं, टक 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 खरेदी. असं करायचं नाही. आपल्याला गरज आहे तेव्हा खर्च करा. हे बघा, चॉईस ऑफ स्पेंडिंग आपल्याकडे असते. त्यामुळे जे काही महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे तर खरेदी करा, गरज नसलेलं खरेदी करू नका. आणि तिसरं महत्त्वाचं, आपल्याला वाटते आपण चिरंजीवी आहोत, काही झालं तरी आपण असणारच. हे बघा, काळ कोणालाही सांगून येत नाहीये. एखाद वेळेस आपण पैसा मिळवत असताना अचानक काही घडेल की आपला इन्कम एकदम बंद होऊन जाईल. मला काही ॲक्सिडेंट होईल किंवा आपण हे जगसुद्धा सोडून जाऊ. अशा वेळी उरलेल्यांचं कसं होणार? आपण असताना आपण महिन्याला 50,000 लाख रुपये आणत होतो, चाललं होतं. त्यामुळे ह्यांचं पण असंच चालू असायला पाहिजे. ते प्रत्येकानं एक तरी टर्म इन्शुरन्स आणि मेडिकल इन्शुरन्स हे घ्यायला पाहिजे. आणि उद्याचे पैसे आज खर्च करू नका. उद्याचे पैसे आज खर्च करू नका म्हणजे आपले पैसे 20 तारखेला संपले, मग कर्ज काढायचं, पुढच्या महिन्याचा पगार झाला की द्यायचं. म्हणजे पुढचे महिन्यात आपल्याला आलेला पगार आजचे महिन्याला आधीच जाते, असं बिलकुल करू नका.
जे आपल्याला गरज नाही तर खरेदी करत जाऊ नका. कित्येक लोकांना सवय असते, गाडी आहे चांगली पण आता नवीन आली आहे म्हणून ही देऊन टाकली, नवीन घेतली. फोन, अहो हे जुनं झालं आहे, आता नवीन किती छान रिसेंट ह्याचे मॉडेल्स आलेले आहेत तर घेतला. फर्निचर तसंच, प्रत्येक गोष्ट नाही. जरा थांबा. अननेसेसरी असताना खर्च, तुमच्याकडे आहेत भरपूर पैसे, काही होत नाही, मग घ्या, मग काही हरकत नाही. पण इन the beginning ह्याच्याशिवाय आपण का नाही काही केलेलं, मी म्हटलं अगदी छोटे छोटे खर्च असतात. हां, मी काही असले छोटे खर्चांचं काही बघत नाही असं काही लोक म्हणतात. चहा रोजचं मी म्हटल्यासारखं दिवसाला 100 रुपये चहाला जातात. 100 म्हणजे वर्षाला किती झाले? 36,000 झाले. आणि शरीराला चांगला आहे का? नाही आहे. त्यामुळे हे जरा लक्षात ठेवा. आणि आपण ठेवताना कायम इन्फ्लेशनचं लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे आज मी 1 कोटी रुपये ठेवले की 12 वर्षानंतर त्याची व्हॅल्यू असणार 50 लाख. म्हणजे आज काय 1 कोटीला येते तेवढं 12 वर्षानंतर त्याला मला दुप्पट द्यावं लागणार आहे. म्हणजे पैशाचं व्हॅल्यू कमी होत जाते. मी सांगितल्यासारखं 80च्या सालात हिशोबाच्या वह्या काढून मी बघितलं की 7 रुपयाला पेट्रोल होता, 2.5 रुपयाला साखर होती. आज काही रेट्स आहेत तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे हे वाढत जाणार आहे. त्यामुळे हे दृष्टीनं आपली गुंतवणूक पण करायला पाहिजे. आणि सगळे डॉक्युमेंट्स असेल किंवा काही आपला इन्शुरन्स भरायचं असेल, काही असू देत, बिलं असतील तुमची लाईटची, पाण्याची, कसली, वेळेवर भरत जायचं. वेळेवर भरलं नाही ते काय होते, आपल्याला त्याला फाईन भरावं लागते. म्हणजे अननेसेसरीली तुम्हाला जास्त खर्च करावा लागतो. त्यामुळे हे सगळं एवॉइड करायची अगदी छोटी छोटी पावलं आहेत. अगदी ही छोटी छोटी पावलं आपण वापरली का नाही आपण पैसा साठवू शकतो. आणि अगदी फ्रॉम the beginning तुम्ही मिळवायला चालू करता तेव्हापासून तुम्ही सेविंग आणि investment पण चालू करायला पाहिजे, तर दिवस चांगले येतात.
आणि हे मी अनुभवानं सांगते, हे मी काही उगीच काही सांगत नाही आहे. मी लग्न होऊन आले तेव्हा तुम्हाला बोललेले आहे, आम्ही भाड्याच्या घरात आलो होतो राहायला, पण नंतर आम्ही स्वतःच्या घरात गेलो. आता फोर व्हीलरपर्यंत आहे, कुठेही प्रवास करू शकतो, फॉरेन ट्रिप्स हवे तरी करू शकतो. पण हे सगळं कशानं शक्य झालं? आम्ही एकदम नुसतं आमचे ऐपतीपेक्षा जास्त खर्च करत गेलो नाही. आमचा इन्कम बघून त्याचे मानानं खर्च करत होतो. आणि नंतर व्यवस्थित झाल्यावर तुम्ही कितीही खर्च करा, मग कोणी बघत नाही आहे, कोणी काही. पण ते इनिशियलची थोडी वर्ष ती महत्त्वाची आहेत. आणि पैसेचं काय होत ते माहिती आहे का? पैसा एकदा वाढायला लागला का नाही, मग तो आपोआप वाढतो. मग तुम्ही नुसतं तुमचं वर्षाला तुम्हाला इंटरेस्ट केवढं येते तर सुद्धा खर्च होत नाही. त्यामुळे इन the beginning प्रत्येकानं, एस्पेशली नवीन मिळवायला लागलेले मुला मुलींनी हे फॉलो करायला पाहिजे. एवढा केलात का नाही, अगदी सोपं जाते, छान होते सगळं. अच्छा, have a good day.